चल रे, चल बाबड्या, चल बाहेर जायचे ना मग, चल ना मग, चल उठ. हो कपडे आणलेत मी बाब्या, ड्रेस आणलाय ना. येऊन तर यायचं असतं, पण किती नाटकं करतो बघितले का? मग काय हे काय शर्ट इकडे बघ. ए बाबडे हे बघ, चल चल उठ बाबड्या, चल रे, ए चल चल चल. कपडे घाल नाही काय शर्ट घातला मी तुला घालायला? तुला यायचं ना खाली? चल उठ, चल. घेऊन चाललोय तर काय रोसायची गरज आहे का? चल उठ, चल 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 उठ, चल जाऊन येऊ, चल चल, तुझ्यामुळे मी चालन थोडं, चल उठ. येऊन तरी यायचं की यायचं तर असतं, नाटकं तर किती करतो तू. चल उठ, चल बस, चल खांद्यावर बस, उठ के. हां, बस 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 बस. त्यात बी तुला उडी मारायची नाही. अरे काय नाटकी रे हा. यायचं तर आहे पण नाटकं तर किती करतो बघितले का? नाटकी पोरगा, एक नंबर नाटकी हा बाबड्या. ए उतरतो कशाला तू खाली? ते कुठं फिरायचं बाबा, खाली उतरायचं नसतं. दिवसा ठीक आहे, रात्री नाही उतरायचं, कळलं का? काय बघतो आणि काय फिरतोय. शेपटी बघा कसं आहे ते. असं बाबड्याचं असंही मन माझं त्याचं मी नाही घेत असा विषय त्याचा पोराचा आहे. एवढे काय हुशार आहे हे, करामती पोरग आहे, करामती, एक नंबर करामती पोरग आहे. नुसत्या गप्पा मारायला पाहिजे. इकडं बघ, इकडं बिबटे येते बरं का बाबा, बिबटे येते इकडे, बिबटे येतो इकडे बिबट्या. नीट बस, नीट बस, चल व्यवस्थित बस. उफ, उद्या आपण सेल्फी स्टिकच आणू बाब्या खाली आहे ना. आता काय बघतोय?
नुसतं फिरतंय, त्याला काय टेन्शन नाही का? खाली उतरायचं नाही, काय नाही, वरून बघत राहायचं. अरे Babdya, कॅटॉक करायचं. चल आता डायरेक्ट कॅटॉक. इथं बसू आपण, चल बसू बरं थोडं खाली बसू आपण इथं दोघं जण गप्पा मारीत बसू. चल बस बबे, तिकडं कुठं? इथं बस, इथं बस. तिकडं कर कागद आहे ते, कागद आहे म्हणे Babdya. ते बघ, ते बघ, इथं कागद पडलाय गाडीच्या चाकापाशी, त्याला तिथं बघायचे. अरे बाबड्या, कागद आहे ते, कधी पण झेप मारू शकते ते आता. काय आहे? काय आहे हे? काय आहे? आहे का कागद? आहे का? आहे का?